या ठिकाणी जो काही बॅनर आहे प्रभू रामचंद्रांचा, त्याची संकल्पना अशी आहे की दास मारुतीच्या आदर्श घेऊन प्रभू रामचंद्रांपुढं मी बसलेलो आहे. हे सुचायचं कारण असं, संपूर्ण भारत असेल माझा फॅन आहे, पण मी नरेंद्र मोदींचा फॅन आहे. आणि काही लोक असं म्हणतात की मंदिर अजून बनायचं आहे, तर अर्धवट मंदिरामध्ये जरी प्रभू रामचंद्र येणार असतील तर त्याचं पाप असेल ते नरेंद्र मोदींना लागेल आणि माझ्या दास मारुतीच्या रूपातलं जे माझं बॅनर आहे त्याचं पुण्य मला लागेल. खऱ्या अर्थानं आपण भगवाधारी म्हणतो, त्याचा अर्थ मला सांगायचा आहे. भगव्याचा अर्थ आहे त्याग. प्रभू रामचंद्रांनी भगवा धारण केलाय, गौतम बुद्धांनी भगवा धारण केलाय. संपूर्ण भारतामध्ये जर अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र येणार असतील तर त्यांच्या स्वागतासाठी I am always welcoming my God Prabhu Ramchandraji म्हणून हा बॅनर लावला. आणि संपूर्ण माझे चाहते, संपूर्ण राजकारणातील माझे नमस्कार, संपूर्ण जे लोक आहेत त्या सगळ्यांना माझ्या सदिच्छा आहेत. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. जय श्रीराम, जय संविधान.